काकड्या गेलेत. दिन्याच्या बायकोचा फोन आला होता की येत्या वेळी गावठी काकड्या घेऊन या. आता भाई गेलाय.
मध्ये बघा फ्रेम मध्ये काय मूर्ती आहे बघा, एक नंबर.
बसा बसा सचिन भाऊ, बरा आहे ना एकदम?
हा एक नंबर मजेत. तू कसं आहेस?
एकदम मजेत.
गाईज ही मूर्ती बघा, मूर्ती बघा, काय मूर्ती आहे. या मूर्तीचं नाव काय हो? पेशवा. पेशवा. अच्छा अच्छा.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
काय आता भाईचा उपवास होता, भाई बोलतो आता मला लस्सीच नको. बोला आता पी, आता जाऊ दे बोललो, राडा बिडा करू नको, आपण गणपती बाप्पा घ्यायला आलोय. आता भाई उठलं मारायला, भाई बोलतो सचिन थांबवला होता, थांब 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 बोलतो, मारू नको.
काही समूह मूर्ती बघू शकता या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराज सारखी मूर्ती बघा या ठिकाणी बघू शकता. एक नंबर मूर्ती. अजून काम तर बाकी आहे, अजून खूप काम. चाय रेडी आहे का? काय नाही.
Hey guys, welcome back to my YouTube channel. Guys guys किती दिवसांत आज गाडी काढले. गाडी का काढले? कारण मी चाललोय पेनला, ते पण गणपती बाप्पा आणायला, ते पण दिनेदाचा आपल्या. तुम्हाला माहिती आहे आत्ताचा मुलगा माझ्या दिनेदा, त्यांच्या त्यांनी वाटतं पेनला ऑर्डर दिले गणपती बाप्पाची. आता आज आम्ही चाललोय गणपती बाप्पा आणायला ते पेनला. तर आता जाऊया ठाण्याला, पहिला दिनेदाला पिकअप करूया, त्याचा मी एक फ्रेंड आहे त्याला पिकअप करूया, मग आम्ही जाऊ तिकडे डायरेक्ट पेनला. बघू कुठला गणपती बाप्पा त्याने सिलेक्ट केलाय. एवढं लांब त्याने सिलेक्ट केलंय, बोललो काहीतरी असेल रिझन. तो बोलला की दरवर्षी मी इकडे ठाण्यामधून करतो, पण यावर्षी बोलतो मी पेनवरून केलाय. बघूया पेनला जाऊया. मी पण कधी गेलो नाही पेनला, कारण सर्व बोलतात की पेनला सर्व मोठे मोठे गणपती असतात तिथे सर्व.
पण थांबलो या ठिकाणी हवा चेक करण्यासाठी. आता हवा चेक करून घेऊया किती हवा आहे, कारण गाडी बंद असल्या गाडी बंद असते ना तेव्हा हवा आपोआप कमी होते. चेक करून घेतोय हवा किती कमी आहे आता. आता आपण दिनाला पिकअप केलेला आहे. आता जाऊया स्टेशन जायचं तलापाली जाऊन, तिकडं आपला सचिनदा येतोय. गणपती लांब का आणलाय तू, म्हणजे काय रिझन काय?
ह्या वर्षी मूर्त्या पण सगळीकडे खूप महाग आहेत.
हा असं आहे का?
हा, आणि त्याच्यामध्ये तिकडे एकदम बघितलेली मूर्ती एकदम खूप मनाला एकदम अशी भावूक पडली, अशी आवडली एकदम अशी.
आवडले. अच्छा अच्छा, त्याच्यामुळं पेनला ना, पेनला कुठं?
हा, पेनला अमरापूर.
अमरापूर.
हा,
अच्छा अच्छा. आणि तिकडे पेंटिंग भारी असतं असं बोलतो मी.
पेंटिंग, हा कलर बिलर एक नंबर आहे मस्तपैकी.
हां, पण दरवर्षी तू ठाण्यामध्ये घेतो ना, पण पण यावर्षी जरा बाईने प्लॅनिंग वेगळा केलाय.
हो, दरवर्षी ठाण्यात घेतो. पण यावर्षी जरा युनिक ठरलं, युनिक.
डेकोरेशन कसं आहे? डेकोरेशन
डेकोरेशन दाखवू नंतर तुम्हाला एकदा.
नंतर काही तुम्ही डेकोरेशन नंतर बघा भेटेल एकदम लास्टला, ते पण आमचे आपल्या गणपती घ्यायच्या नंतर एकदम लास्टच्या दिवशी मी येईन तेव्हा बघा भेटलं.
हा हा,
आता काय ना बघा भेटणार तुम्हाला.
बसा बसा सचिन भाऊ, बरा आहे ना एकदम?
हा एक नंबर मजेत. तू कसं आहेस?
एकदम मजेत.
काही सचिन दा पिकअप केलं आपण तलापाली जाऊ. आता डायरेक्ट थेट डायरेक्ट पेनला
हाय.
बाबा फालुदा खायला आलेला सकाळी सकाळी.
गपचू गपचू आलेला खायला.
काय लॉक खोलायला आलो रे.
हा.
चावी माझ्याकडे होती त्याची.
काहीच पला गाडीमध्ये सी एन जी भरून घेऊया. एक थांबलो सी एन जी आणि एक पण गाडी नाही सी एन जी. असा दररोज जर असला सी एन जी भरायला तर किती बरा वाटेल. फक्त एकच गाडी आहे फक्त माझी, बाकी कुठलीच गाडी दिसत नाही. काहीच आता आम्ही थांबलो जेवणासाठी, तेव्हा पाटील हॉटेलला. तिथे आता जेवून घेऊया, त्यानंतर गणपती बाप्पांना जाणं जाऊया आपण. चला आता जेवायला जाऊया. भाऊचा व्हेज आहे, कारण आता गणपती बाप्पा आणायचा आहे, व्हेज व्हेज खावा, गणपती बाप्पाला हात लावायचा, त्याच्यामुळे व्हेज खाऊन घेऊया. आता आज ताव मारला होता चिकनवरती, पण जाऊ दे आज, उद्या परवा मारू, दहीहंडी दिवशी आणि ताव मारू. मी पनीर मसाला आणि रोटी मागवले. दिन्याचा उपवास आहे आणि लस्सी मागवले. आता येईल लस्सी, तर आपला जेवण घेऊया. अर्धा जेवण झाला तो मग दाखवायला विसरलो काहीच, सॉरी. काहीच आमचा जेव्हा जेवण झाला, ऑलरेडी जेवण झालेलं आहे, बघू शकता जेवण पूर्ण भात पाला रोटी खाल्ली तर भात पण संपेल, पण भाईची लस्सी अर्ध्या तासानंतर आले बघा.
काय आता भाईचा उपवास होता, भाई बोलतो आता मला लस्सीच नको. बोललो आता पी, आता जाऊ दे, बोललो राडा बिडा करू नको, आपण गणपती बाप्पा घ्यायला आलोय. आता भाई उठलं मारायला, भाई बोलतो सचिन थांबवला, बोलतो थांब थांब थांब, बोलतो मारू नको.
नाही तर दिनाचा गेलंच बाहेर. जाऊ द्या बा, आता जेवण घेऊ पटवड आणि आपला जायचं गणपती बाप्पा आणायला. एकदम आरामात मस्ती मस्ती करत आता कारखाना जवळ पोचू. इथून जास्त काय नाही, पाच दहा मिनिटाचं अंतर आहे, लगेच पोचू आपण. पहिला जेवून घेतला म्हणजे नंतर वापस गाडी कुठं थांबणार नाही. जेवायचा डायरेक्ट थेट गणपती बाप्पा डायरेक्ट घरी न्यायचा. गाईस आता वापस एक स्पॉट घेतलाय थांबण्यासाठी.
काकड्या गेलेत. दिन्याच्या बायकोचा फोन आला होता की येत्या वेळी गावठी काकड्या घेऊन या. आता भाई गेलाय.
म्हणून लग्न करत नाही, म्हणून लग्न करायचं ना असं असतं, समजला का? तर भाई घेतोय काकड्या, ते बघू शकता काहीच. त्यासोबत सचिनदा आणि दिन्यादा तिकडे काकड्या घेतोय मस्त. मी बसलोय गाडीमध्ये निवांत. फायनली गाईस आपण पोहोचलेलो आहोत आणि पाऊस खूप पडतोय या ठिकाणी पेनला. आणि इथंच आपली मूर्ती आहे पूर्ण, बघू शकता या ठिकाणी. जाऊया आता आपण, बघूया कुठली मूर्ती तिने ज्यांनी बुक केलेली आहे. बघूया, भारी भारी मूर्ती दिसतात या ठिकाणी. आणि पाट पण आपण घेऊन आलेलो आहे, तर जाऊया पटापट तिकडे. आणि बघू शकता या ठिकाणी मूर्तीचं काम चालू आहे. बघा त्या फ्रेममध्ये, बघा फ्रेममध्ये काय मूर्ती आहे बघा, एक नंबर. काय इकडे एकशे एक मूर्ती आहेत ना, मन प्रसन्न होतं बघून. हे बघा समोर काय मूर्ती आहे तो बघा, भोले शंकर, एक नंबर मूर्ती यार, एक नंबर. ही मूर्ती बघ एकदम सॉलिड. गाईज ही मूर्ती बघा, मूर्ती बघा काय मूर्ती आहे, एक नंबर ना. वा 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 वा, काय कलर मारलाय. चला फायनली आपली मूर्ती बघू शकता या ठिकाणी गणपती बाप्पाची. या मूर्तीचं नाव काय हो? पेशवा. पेशवा, अच्छा अच्छा.
मला तर हीच आवडले बाई, एक नंबर मूर्ती आहे. हा, एक नंबर मूर्ती तर एक नंबर आहे, काय पण बोल, एक नंबर मूर्ती आहे. काही समोर मूर्ती बघू शकता या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराज सारखी मूर्ती बघा या ठिकाणी बघू शकता. एक नंबर मूर्ती. अजून काम तर बाकी आहे, अजून खूप काम बाकी आहे याच्यामध्ये. सचिनदा मूर्ती बघ, शिवाजी महाराज सारखी. हा, एक एक मूर्ती आहेत ना, एक कला एकदम भारी भारी आहेत. चला पाठी आपला गणपती बाप्पा या ठिकाणी बघू शकता. त्या गाडीमध्ये ठेवूया आपल्या गणपती बाप्पाला. या गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आतमध्ये बसला का तू? येतो आम्ही पण येतो, थांब थांब, त्याला पेमेंट करताना आम्ही पण येतो आतमध्ये बसायला सोबत. गाईस आता येते वेळी तीन मेंबर होते, जाते वेळी आपला गणपती बाप्पा एकूण चार मेंबर आहेत. चला आता जाऊया. पाठीमागं कोण बसतोय? तू बस पाठीवर.
बस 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 अरे जा बस.
काम करतो मीच बसतो, तू गाडी चालव. हा नको ना,
नको.
पाठी पाठीवरून बस, पाठी बस.
हा पाठी चालव, आता मी बसतो पाठीमागे, तू गाडी चालव. चला बसूया गाडीमध्ये आता आपण, लवकर पोहोचाल.
गाडी भेटली तर लवकर पोहोचा.
गाईस आता आपण गणपती बाप्पाला पिकअप केलेल्या गाडीमध्ये बसवलंय. आता गणपती बाप्पाला घेऊन जाऊ डायरेक्ट ठाण्यामध्ये आपण आता.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय जय. चला आता डायरेक्ट जाऊया ठाण्याला, आता कुठं थांबायचं नाही, डायरेक्ट ठाणा. काही आता आपण वापस थांबलेलो आहोत चहा पिण्यासाठी, तर जाऊया चहा पिण्यासाठी. समोर जायचं चहा पिण्यासाठी. आतमध्ये बसलाय भाऊ, कारण गणपती बाप्पा एकटा आतमध्ये, त्याच्यामुळे गणपती आतमध्ये बसलाय. आता आपण जा चाय पिऊन घेऊन या आणि त्याला पण घेऊन यायची चाय वापस. आपण पिऊ दोघं, आम्ही दोघं पिऊन घेऊ, मग त्याला चाय पण घेऊन यायची वापस. वहिनी दाखवायला चहा पिते म्हणून. दिन्याचा उपवास आहे, त्याने अजून एकदा केल्याचे वेपर घेतलेत. काहीच बघू शकतो या ठिकाणी बटाटा वेपर भेटत होते नाही,
बटाटा वेपर्स, बटाटा वेपर्स, केळ्याचे वेपर्स भेटत होते, पण त्याला टाइम लागत होता.
हा पण टाइम लागत होता म्हणून आम्ही बटाट्याचे वेपर घेतले.
हा.
वहिनी बघा तुम्ही, नाही तर बोलशाल काय खाल्लं पिल्लं. प्रूफ प्रूफ हा खायला दिलं नाही याचा प्रूफ ठेवलो आम्ही.
खायला दिलं नाही.
काहीच फायनल आता आम्ही ठाण्यामध्ये पोहोचलेलो आहोत. आता आम्ही चाललोय गणपती बाप्पा ठेवायला वरती, तिकडे या बिल्डिंगमध्ये ठेवणार आहोत आपण. काहीच इकडे आपण या ठिकाणी तर मूर्ती ठेवली आतमध्ये. आता दिनेदा जेव्हा गणपती बाप्पा बसतील तेव्हा मूर्ती इकडनं घेऊन जाईल. आता सध्या या ठिकाणी ठेवले आतमध्ये, बघू शकता आतमध्ये. काहीच आता आम्ही चाललोय दिनेदाच्या घरी.
चाय रेडी आहे का? काय नाही, लवकर चाय, लवकर चाय बनवा लवकर. चला काही आता घरी चाललोय. अं, खरंच तिकडे आम्ही गेलतो पेनला, खूप भारी भारी गणपती होते, एक नंबर. हे बघ- बघून एवढं भारी वाटलं ना, जाम भारी वाटलं. आता गणपती आणलं, गणपती ठेवलं आता आम्ही. आता दिन्यादा सव्वीस तारखेला घेऊन जाईल त्याच्या घरी. आता सध्या बाहेर ठेवलंय कुठेतरी, त्याच्या मित्राच्या घरी ठेवलंय, कारखाना त्याच्या कारखान्यामध्ये ठेवलंय म्हणजे. चला आता मी या ठिकाणी ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.